हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. First of all, happy Valentine's Day to all of you. आज आमच्यासाठी ट्रिपल सेलिब्रेशन असतं. तुम्ही विचार करत असाल, ट्रिपल सेलिब्रेशन व्हॅलेंटाईन्स डेला? एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, valentines day आणि विधानची गुड न्यूज कळली होती म्हणून गुड न्यूज ॲनिव्हर्सरी. सो आमचं ट्रिपल सेलिब्रेशन असतं हे. तर ह्या प्रसंगाला अनुसरून मी एक छान कविता बनवली आहे. तुम्ही ती नक्की ऐका, त्यातून बरंच काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. त्यात मी थोडक्यात असं सांगितलंय की valentines day हा फक्त एक प्रेमी युगुलांचा दिवस नसतो, हा सगळ्याच नात्यांमध्ये गोडवा आणणारा, प्रेम आणणारा, प्रेम, विश्वास, गोडवा हे सगळं दाखवणारा दिवस असतो. हे सगळं एक्सप्रेस करण्यासाठी वर्षातला एक तरी दिवस पाहिजे की हो. हे सगळं दाखवणारी एक छान कविता मी रचलेली आहे. तुम्ही नक्की ऐका, शेवटपर्यंत ऐका आणि तुम्हाला कविता आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटते.
कवितेचे शीर्षक आहे प्रेम. काय हरकत आहे हो एक दिवस असा पण साजरा करायला? तू माझ्यासाठी काय आहेस हे मनापासून बोलून दाखवायला. प्रेमामध्ये तू माझ्यासारखा नाही तर माझ्यासाठी असावं. नात्यात काहीच तुझं माझं नाही तर सगळं आपलं असावं. प्रेम तेच असते जे व्यक्त करताना शब्द अपुरे पडतात. प्रेमात पडले की गोष्टी आपोआप मनासारख्या घडतात. हो, हे खरे आहे की प्रेम व्यक्त करणाऱ्यांचा तीनशे पासष्ट दिवस valentines day असतो. पण मला एक सांगा, ते व्यक्त करण्यासाठी त्यातला कोणता दिवस असतो? एक सांगा मला, बोलून दाखवणारे की अबोल प्रेम बरे? याच प्रेमाला सेलिब्रेट करायला valentines day हे निमित्त खरे. लग्नानंतर राजाराणीचा संसार किती थाटात सुरू होतो. भातुकलीसारखा हा काळ केव्हाच सरून जातो. असं नको व्हायला की घर संसार म्हणत म्हणत सारे दिवस सरून गेले, माझे तुझ्यावर किती प्रेम आहे हे मात्र सांगायचे राहून गेले. निर्मळ निखळ अशा प्रेमाला कोणतीच सीमा नसते, पण प्रत्येकाने ते व्यक्त करण्याची गरज मात्र असते. प्रेमात पडलेल्या माणसाला सगळीकडे तीच व्यक्ती दिसते. आपले प्रेम आपल्यासाठी संपूर्ण जग असते. कशाला पाहिजे हे इंग्लिश लोकांचे दिवस आपल्याकडे? अहो, हे तर फक्त निमित्त आहे गिरवण्यासाठी आपले प्रेमाचे धडे. valentines day हा काय फक्त प्रेमी युगुलांचा दिवस नसतो. मी तर म्हणते व्हॅलेंटाईन डे हा प्रत्येकावर असलेल्या प्रेमाचा दिवस असतो.
विश्वासाने जो तुमचा हात कायमचा हातात घेतो, संपूर्ण आयुष्य तो तुमच्यासोबत आहे असे वचन देतो. तो तिथे मी अशी या प्रेमाला सुरुवात होते. मनासारखी व्हॅलेंटाईन मिळाली की आयुष्य सुंदर होते. लुटूपुटूचे भांडण झाले की माझ्यावर रुसून बसशील, जीवनाची तूच सुरुवात आणि तूच माझा शेवट असशील. प्रेमात अगोदर निखळ मैत्री असावी. मनातल्या कोपऱ्यात त्याच व्यक्तीची प्रतिमा दिसावी. खरे प्रेम असले की अनोळखी व्यक्तीसुद्धा नकळतपणे ओळखीची होऊन जाते. मग तीच व्यक्ती हृदयाच्या कोपऱ्यात घर करून राहते. प्रेम म्हणजे हेच का हो हवा हवासा वाटणारा सहवास? असाच असतो हा आयुष्यातील गोड वळणावरील सुंदर प्रवास. खरे प्रेम तेच असते जे पटकन रुसते आणि रागावते आणि हळूवार त्या व्यक्तीची इतकी सवय होते की हे ती व्यक्ती नसल्यावर जाणवते. मनातील भावना बोलून न दाखवता ओळखता येतात असे प्रेम असते. हळूवारपणे नात्यामध्ये असलेल्या प्रेमाचे फूल फुलत जाते. ताजमहल, चंद्रतारे हे सगळे नको असते हो खऱ्या प्रेमाला. मनापासून प्रेम करणारी व्यक्ती हवी असते त्या वेड्या जीवाला. प्रेमात आणि युद्धात सगळे काही क्षम्य असते. जीवापाड प्रेम करण्यात कोणताच स्वार्थ किंवा अपेक्षा नसते. हृदयात असलेले प्रेम लगेचच डोळ्यात झळकत असते. निरपेक्ष प्रेमाला कधीच कुठलीच सीमा नसते. भटकणारा जीव शोधत असतो निर्मळ हृदयात विसावा. जगातील सगळ्या नात्यांमध्ये फक्त प्रेम आणि जिव्हाळा असावा. खऱ्या प्रेमात हरणारे किंवा जिंकणारे नसते. आयुष्याचे गाणे सुरात गायला स्वरांची साथ हवी असते. लग्न केल्यानंतर तर खरा सुरू होतो गेम. Valentine's day सेलिब्रेट करून व्यक्त करूया आपले प्रेम. Happy Valentine's day Vrushal.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.